आता बघूया आपण महाराष्ट्रातले जिल्हे एकदम सोप्या पद्धतीने एका छोट्याशा ट्रिकनं. तर पहा, आपली ट्रिक काय सांगते? अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजे चहा बनव. या पद्धतीने आपल्याला महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्हे बघायचे आहे. अ पासून कोणता तयार झाला?
अहमदनगर, अकोला, अमरावती, गडचिरोली.
अमरावती. ग पासून गडचिरोली, गोंदिया. क पासून कोल्हापूर, म पासून मुंबई शहर, ल ला पासून लातूर, उ पासून आपण घेतलंय मुंबई उपनगर. त्यानंतर ठ पासून ठाणे घेतलाय. त्यानंतर पा पासून पालघर, पुणे, परभणी ही सुद्धा एक आपल्याला उपयोगी अशी ट्रिक आहे. य पासून यवतमाळ, धू पासून धुळे, धाराशिव, छा या शब्दापासून आपला छत्रपती संभाजी महाराज नगर. न पासून कोणते तयार झालेले आहे आपले? नांदेड, नागपूर, नाशिक. र पासून रायगड आणि रत्नागिरी. स पासून सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर. भ पासून भंडारा, जे पासून जळगाव, जालना, च पासून चंद्रपूर, हा पासून हिंगोली, ब पासून बीड, बुलढाणा, न पासून नंदुरबार, व पासून वर्धा आणि वाशिम. अशी होती आपली एक छोटीशी ट्रिक.